नमस्कार मंडळी, आता तुम्ही म्हणत असाल ही कुठे चालली आहे आणि ब्लॉगची सुरुवात अशी का केली आहे बरं हिने, तर थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल. आणि आजचा व्हिडिओ खूप जास्त मजेदार असणार आहे, एकदम मस्त funny type. Hello guys, welcome to my YouTube channel. So आज मी आली आहे लोणंदला. लोणंदला याच्यासाठी की माझ्या छोट्या बहिणीचं स्कूलमध्ये एक ॲन्युअल फंक्शन होतं, म्हणजे ॲज अ Gathering. गेल्या गेल्या हिचा आनंद गगनात मावेना की माझे पॅरेंट्स आले बाबा फायनली माझे डान्स बघायला. आता तुम्ही म्हणाल तुझी बहीण तर मोठी आहे, ही छोटी कुठली, तर ही आहे ॲक्च्युली माझ्या काकाची मुलगीचं नाव ॲक्च्युली दुर्वा आहे. आणि विशेष म्हणजे हिच्या स्कूलमध्ये गेल्यानंतर दोन क्यूट क्यूट असे माझे फॅन्स पण भेटले. थोडेसे लाजत होते पण शेवटी मी त्यांना कॅमेरासमोर आणलंच. खूप सुंदर होतं. घरून निघतानाच तायडीनं दुर्वाचा खूप सुंदर असा मेकअप केला होता, पण स्कूलमध्ये आल्यानंतर तिने थोडंफार विचकटलेलं आणि तिला गजरा वगैरे पण थोडं नट्टापट्टा करायचा होता, ते तुम्ही समजून घ्या थोडं. आता ते ॲक्च्युली तिच्या स्कूलमध्ये आल्यानंतर मला माझ्या स्कूल मेमरीज आठवल्या, म्हणजे की जेव्हा आमचं पण Gathering होतं ना तेव्हा आम्ही पण असंच क्लासमध्ये मस्तपैकी नटून वगैरे बसायचो, ग्रुपिझम पडलेलं असायचं. हे स्कूल ख्रिश्चन असल्यामुळे हे सगळं तुम्हाला असं फुटेजवरती दिसत असेल, पण स्कूल ह्यांची खूप जास्त स्टँडर्ड आणि खूप अशी पॉश, म्हणजे एकदम मस्त आहे. आणि मुळात Gathering म्हणजे की ॲन्युअल फंक्शन आणि क्रिसमस एकत्रच आल्यामुळे ह्यांनी असे मस्त असे डेकोरेशन केलं ती स्कूलला आणि हे दरवर्षीच असतं. आता स्क्रीनवरती दिसत असलेली लेडी ही ह्यांची स्कूलची प्रिन्सिपल आहे आणि स्कूलच्या टीचर्सचं आउटफिट पण इतकं कूल आणि सिम्पल होतं का नाही की मनाला भावून गेलं. फायनली प्रोग्रामला स्टार्टिंग झाली.
So put your hands together and let's commence our cultural fiesta. Cheer waves, cheer waves, cheer waves.
हा दिसताना तुम्हाला जोकर दिसत असेल, पण पूर्ण प्रोग्रामचं अँकरिंग ह्या जोकरनी केलं, म्हणजे की हसणं असेल, रडवणं असेल, अगदी सगळं काय इतकं सुंदर अँकरिंग केलं की बासच. पण हा शेवटपर्यंत असं का फेगड्यागत चालत होता हे मला समजलं नाही. पण माझ्या जवळचे तर म्हणत होते की जोकर बेसिकली असंच चालतात, पण बघताना ते थोडंसं वियर्ड वाटत होतं. हे बघा, सगळे हसत होते त्याच्यावरती, पण तो सगळ्यांना हसवत होता. ही खूप मोठी गोष्ट आहे. इथून पुढे काही मिनिटांसाठी मी सगळे डान्सचे थोडे थोडे क्लिप्स ॲड केलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, तर प्लीज ते बघा, व्हिडिओ स्किप करू नका, प्लीज प्लीज प्लीज. सगळ्या डान्सचे व्हिडिओज टाकले जे मला चांगले चांगले वाटलेत आणि पॉसिबल झालेत ते प्लीज एकदा नक्की बघा. ओके.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर, झाला आनंद आणि पहाडी, झाला आनंद आली बहार.
ఆ కుర్చీని మడత పెట్టి, ఆ కుర్చీని మడత పెట్టి.
ओ नाचेगा दीवाना, ओ देखेगा जमाना, हमारी सुफियाना सी पार्टियां. फिकर भुला के तू कमर हिला के और नच ले मेरे संग साथिया. कोई मुझे रोको जरा, नच नच के हाथ का बीट बढ़िया, मनु चढ़िया डांस का, मनु चढ़िया डांस का भूत चढ़िया, मनु चढ़िया डांस का भूत चढ़िया.
जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन. जाए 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 जाए, एक बार जो जाए जवानी फिर ना आए, जवानी फिर ना आए.
मेरे इशारे पे तो दिन दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. सारी दुनिया में एक ही फेमस है, मुंबई हो या और दिखा दूं तुझे मेरा वाला डांस, यह मेरा वाला डांस तो नाचो.
ए मी ओल्ड स्कूल, ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी देसी देसी. तरी इगो तिला जरा बी नाही, मनामध्ये खराबी नाही, पॅपराझी तिच्या मागे डेली क्रेझी. तरी why so shy shy shy? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी.
ह्यांचा झोल काय झाला आहे माहिती आहे? आम्ही पाठून सगळ्यात पुढे हळूहळू खुर्च्या पुढे सरकत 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 जशी जशी जे जे जाते तसं तसं आम्ही सीट्स पकडत होतो. त्याच्यामुळे ही सगळी अशी मजा सुरू होती यांची थोडीफार, तुम्ही बघू शकता.
कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा. तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आता तुम्ही म्हणाल, एवढ्या सगळ्या बायका उभं राहून फक्त कॅमेरा का काढताय? तर पुढे बघा, हे यांच्या मुलांचा डान्स रेकॉर्ड करण्यासाठी सगळी धडपड सुरू होती.
పాష్ పాష్ పరదేశి నేను ఫారిన్ నుంచి వచ్చేసాను.
దాని కుడి భుజం మీద కడవా, దాని గుట్టపు రైకలు మెరియా, అది రమ్మంటరా దొరసలియా, దాని పేరే సారంగ దరియా. దాని ఎడం భుజం మీద కడవా, దాని ఎజెంటు రైకలు మెరియా, అది రమ్మంటరా దొరసలియా, దాని పేరే సారంగ దరియా. ఆరింటికోసారి, ఏడింటికోసారి, పావు తక్కువ పదింటికోసారి, పడుకుంటే ఓసారి, మెలుకుంటే ఓసారి, ఏమి తోచక కూసుంటే ఓసారి, ఏలు నొక్కుతుంటే ఓసారి ఓసారి, కాలు తొక్కుతుంటే ఓసారి ఓసారి, నువ్వు పక్కనుంటే ప్రతి ఒక్కసారి వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చి వచ్చి చంపేస్తుండాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్, వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చి వచ్చి చంపేస్తుండాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్.
అంటే ఓసారి, పో అంటే ఓసారి, చాటు మాటుగా చెయ్యంటే ఓసారి, పూలడితే ఓసారి, నగలడితే ఓసారి, సాదా సీదా చీర కట్టేస్తే ఓసారి, ఒళ్ళు ఇరుసుకుంటే ఓసారి ఓసారి, ఇల్లు సిమ్ముతుంటే ఓసారి ఓసారి, నీళ్లు తోడుతుంటే నిజంగా ఓసారి వచ్చుంటాయి ఫీలింగ్స్, వచ్చుంటాయి ఫీలింగ్స్, వచ్చి వచ్చి చంపేస్తుంటాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్, వచ్చుంటాయి ఫీలింగ్స్, వచ్చుంటాయి ఫీలింగ్స్, వచ్చి వచ్చి చంపేస్తుంటాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్.
अरे अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आए गोरी हम तोहरे घर माँ. अरे अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आए गोरी हम तोहरे घर माँ, कैसे आए गोरी हम तोहरे घर माँ.
ह्या काकी इतकं मग्न लावून बघत होते की त्यांच्याकडे बघून आम्हालाच हसायला येत होतं.
ढम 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 ढोल बजा, डमरू पे सबको नचा, आठ दिशाओं में दिखे तांडवीश्वरा. भम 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 शंख बजा, अमृत हम सबको पिला, शुद्ध हो ये जग सारा ओ महेश्वरा.
पृथ्वीराज जैसे लंका में दशानन, ऐसा एक पृथ्वीराज जैसे रावण को राम सतावन.
थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे. खराबी नाही मनामध्ये, खराबी नाही, अपराधी तिच्या मागे डेली क्रेझी तरी why so shy shy shy? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
फायनली Gathering संपलं. घरी जायचं तर मन नव्हतं, कारण की गाणी ऐकून पार बित्तर लागत झालं. त्यानंतर सगळं आवरून, दुर्वाचं सगळं चेंज वगैरे करून आम्ही निघालो परत तिच्या स्कूलमध्येच, म्हणजे क्लासरूममध्ये टीचर्सला वगैरे भेटायला. आणि ते झाल्यानंतर आम्ही डिरेक्टली चाललो.
इसी तरह आज का ब्लॉग एंड हो चुका है. हम लोगों का प्रोग्राम इधर ही खत्म हो चुका है. आज हाय करा. हो की ते मटन. हाय गाइस, हम लोग खाने के लिए आ चुके हैं. ये मेरी बहन है, ये हमारा भाऊ है और ये हम लोग बकचोदी कर रहे हैं.
कुल्फी द्यायची. इतनी ठंड लग रही है फिर भी.
एवढ्या थंडीत पण कुल्फी खातात हे लोक. मी नाही खात बाबा.
आणि 10 दोन 5 पीस.
905. घ्या चला उचला.
तुझी कुठे? तुझी कशाला? कुठे? तुझी नाही.
तुला घेतलीच नाही.
तू आता की मी नाही घेतली, तुम्ही
आता तूच तर म्हणली. मी नाही खात, हे खातात बाबा. थंडीत सुद्धा जिरवायची चाललेली आहे.
हाय गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना, हम लोग इतने ठंड में जिरवायची हातात पण धूर वाटत नाही असंही म्हणत होती.
जिरवायची चालली. दीदीचा फॅन.
कितीही थंडी असली तरी पण आईस्क्रीम खायला सुट्टी देऊ नका. खरं तर आम्ही आजारी आहे, तिघी पण आजारी होतो, तरी पण आईस्क्रीम खाल्लंयच. आता बघा, आता आम्ही चाललो, फायनली आम्ही चाललो आहे घरी. रात्रीचे वाजलेत 12:30. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय.